oneplus thirteen नंतर आजच्या व्हिडिओमध्ये आपण oneplus thirteen R ह्या स्मार्टफोन बद्दल जाणून घेणार आहोत. oneplus thirteen R मध्ये स्नॅपड्रॅगन एट जेन थ्री हा four N M base processor दिलेला आहे, ज्याचा अँटुटू स्कोर सरासरी वन पॉईंट एट मिलियन एवढा आहे. सिक्स पॉईंट सेव्हन एट इंचचा one point five K L T P O four point one AMOLED display आहे. वन ट्वेंटी हर्ट्झचा रिफ्रेश रेट आणि सिक्स्टीन हंड्रेड निट्सचा हाय ब्राईटनेस आहे. डिस्प्लेला गोरिला ग्लास सेव्हन आयचं प्रोटेक्शन दिलेलं आहे. त्याचबरोबर एच डी आर टेन प्लसचा सपोर्ट देखील आहे. ह्या फोनमध्ये I P sixty five हे डस्ट आणि वॉटर प्रोटेक्शन दिलेलं आहे. L P D D R five X RAM आणि U F S four point झिरोचं storage देखील आहे. सहा हजार एम एच बॅटरी आणि एटी वॉटचं चार्जिंग आहे. ऑक्सिजन ओएस आणि अँड्रॉइड फिफ्टीन आपल्याला ह्या फोनमध्ये पाहायला मिळतो. Fifty megapixel Sony L Y T seven double zero O I S primary camera, fifty megapixel two X telephoto camera आणि eight megapixel Sony I M X three fifty फायचा ultra wide camera आहे. याशिवाय फोनमध्ये सिक्स्टीन मेगापिक्सलचा सेल्फी कॅमेरा देखील आहे. प्रायमरी आणि टेलिफोटो कॅमेऱ्याने आपल्याला four K sixty F P S पर्यंत व्हिडिओ शूट करता येतं, तर अल्ट्रावाईड आणि सेल्फी कॅमेऱ्याने ten eighty P thirty F P S पर्यंत आपण शूट करू शकता. बारा जीबी रॅम, दोनशे छप्पन जीबी मेमरी असलेल्या ह्या फोनची किंमत बेचाळीस हजार नऊशे नव्याण्णव एवढी ठेवण्यात आली आहे. ह्या प्राइस रेंजमधील इतर फोन्सच्या तुलनेत I P rating आणि सेल्फी कॅमेरा ह्या डाऊनग्रेड वाटतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.